निष्ठावान कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यावी या मागणीसाठी सुनील काळे यांचे भुसावळात ठिय्या आंदोलन. वरणगाव नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये उमेदवारीच्या वाटपावरून असंतोष उफाळून आला आहे. निष्ठावान कार्यकर्त्यांना उमेदवारीपासून वंचित ठेवले जात असल्याचा आरोप करत वरणगावचे माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी सायंकाळी सात वाजता जोरदार ठिय्या आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या भुसावळ येथील कार्यालयासमोर करण्यात आले. सुनील काळे हे शेकडो समर्थकांसह मंत्री सावकारे यांच्या कार्यालयासमोर दाखल झाले. यावेळी मंत्री सावकारे हे उपस्थित नव्हते. मात्र सुनील काळे यांनी सांगितले की मंत्री महोदयांनी आम्हाला भेटीची वेळ दिली होती. काही कारणास्तव ते उपस्थित राहू शकले नाहीत. यानंतर काळे यांनी मंत्री सावकारे यांचे बंधू प्रमोद सावकारे यांची भेट घेऊन आपले म्हणणे त्यांच्यासमोर मांडले असून उमेदवारीचा निर्णय विशिष्ट ठिकाणाहून घेतला जात असल्याचे सांगितले. निष्ठावान कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्याची मागणी पुनरुच्चारित करत सध्याच्या उमेदवारी प्रक्रियेत काही जणांकडून निष्ठावान कार्यकर्त्यांना मागे टाकण्यात येत असल्याचा गंभीर आरोप केला. मात्र अद्याप या संदर्भात कोणताही अधिकृत निर्णय किंवा आश्वासन देण्यात आले नसल्याने समर्थकांमध्ये तीव्र नाराजी पसरली. परिणामी कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू ठेवत निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय द्या, भाजप कार्यकर्त्यांचा अपमान सहन नाही अशा घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला व साडेसात वाजता परत वरणगाव येथे गेले आहे. या आंदोलनामुळे वरणगाव भाजपमधील अंतर्गत गटबाजी पुन्हा एकदा उफाळून आली आहे. दोन गटातील मतभेद चव्हाट्यावर आले असून पक्षश्रेष्ठी या वादाकडे गांभीर्याने पाहत असल्याची माहिती मिळाली आहे. आगामी नगरपरिषद निवडणुकीत कोणाला उमेदवारी मिळते आणि पक्षश्रेष्ठी कोणता निर्णय घेतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
त्या निवडणुकीमध्ये वर्षानुवर्ष पक्षाचं काम करत असलेल्या कार्यकर्त्यांना, एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतनं आज आम्ही राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री आणि तालुक्याचे आमदार आदरणीय सावकारे साहेबांची इथे आक्रोश भेट घेण्याचा प्रयत्न इथे केला. माननीय साहेबांचे स्वीय सहाय्यक प्रेमजी जावरे यांच्याशी मी बोललो, टाईम घेतला होता पाचच्या नंतरचा आणि आम्ही इथे साडेपाच वाजेपासून थांबले, परंतु आदरणीय साहेबांचं कुठेतरी मीटिंग आहे त्यामुळे ते इथे येऊ शकले नाही. आदरणीय प्रमोद सावकारे साहेबांनी या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या, पण आता भावना किती किती दिवस जाणून घेणार आहे? आता दोन एक दिवस फक्त उमेदवारी अर्ज दाखल करायला राहिले आहे आणि अशा कार्यकर्त्याला जर तुम्ही हे जर कधी करसाल ते अत्यंत चुकीचं आहे. कारण कार्यकर्ते जे आहे की पार्टी टिकवणारे कार्यकर्ते आहे. ज्या वेळेस या विरोधी पक्षाचे प्रमुख नेते जे आहे एकनाथराव खडसे साहेबांनी पक्ष सोडला त्यावेळेस तिथे त्यांनी त्यांनी खालच्यांनी सांगितलं होतं की बा इथे वरणगाव शहरात भारतीय जनता पार्टीचा झेंडा घ्यायला माणूस ठेवणार नाही. त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीचा झेंडा इथे फडकवत ठेवला, आबाद ठेवला भारतीय जनता पार्टीचा झेंडा. अनेक प्रकारचे आंदोलन केले, आंदोलनाच्या माध्यमातून विकासाचे काम या वरणगाव शहरामध्ये करण्याचा प्रयत्न या एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी इथे केला. या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेनं आमची या भेटी इथे सुरू झालेली आहे. आज आदरणीय सावकारे साहेबांची आम्ही भेट घेतली, पूर्वी घेतली होती, ते म्हणे गिरीश भाऊंची भेट घेऊन मी सांगतो, परंतु अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारचा निर्णय आला नाही. आता ही सहनशीलता संपलेली आहे, कार्यकर्ता हा रस्त्यावर उतरलेला आहे. एवढंच त्या माध्यमातून याच्यामध्ये मी इथे स्पष्ट करू इच्छितो.
भाऊ, ते पक्षाचे निरीक्षक आले, त्यांना काय?
भारतीय जनता पार्टीचा.